हे एव्हरीवन, आज आपल्याला बनवायचा आहे कढई पुलाव. यासाठी आपल्याला फक्त बासमती तांदूळच नको, जरी आपण रेशनचा तांदूळ घेतला तरी आपला पुलाव मौसूद होणार आहे. तर कसा बनवायचा आहे ते आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. येथे कोणत्याही प्रकारचा तांदूळ घ्यायचा, कमी जास्त प्रमाण तुम्ही आपल्या अंदाजानुसार घ्यायचं. मी येथे एक वाटी बासमती तांदूळचा पुलाव बनवते. जरी रेशनचा तांदूळ घेतला, कोणत्याही प्रकारचा तांदूळ घेतला तरी याच पद्धतीने तुम्ही बनवा, अगदी मौसूद असा भात पुलाव येणार आहे. तर मी तांदूळला मस्त स्वच्छ धुवून घेतलं आणि ग्लासभर पाण्यात त्याला साईडला भिजत ठेवलेला आहे. साईडला तांदूळ भिजत ठेवायचा. सोयाबीनच्या वड्यांना इकडे गरम पाण्यात टाकून त्यांना मस्त भिजवून घेतलेलं आहे. सोयाबीनमध्ये थोडंसं मीठ टाकायचं पाण्यात आणि त्या वड्या तिथं टाकून द्यायच्या, तोपर्यंत त्या मस्त भिजतात. गॅसवरती कढई ठेवायची, तेल टाकलं, जिरं टाकलं. आता याच्यामध्ये गाजर, कांदा, हिरवी मिरची, लसूण असे 4-5 पदार्थ त्याच्यात कापून घेतलेले आहेत, ते तेलात टाकून द्यायचे. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घेऊ शकतात, वाटाणे, बीन्स, ब्रॉकली, टोमॅटो, ज्या तुम्हाला आवडतील त्या व्हेजिटेबल, बटाटा पण घेऊ शकतात, त्याच्यात टाकू शकतात. येथे सोयाबीनच्या वड्या भिजून गेलेल्या आहेत आणि तांदूळ देखील 7-8 मिनटं मस्त भिजून गेलेले आहेत. 10 मिनटं राहू दिले तरी चालतील. आता कांदा, लसूण आणि ते मस्त सोनेरी रंगाचं झालं, गाजर व्यवस्थित शिजलं की त्याच्यात थोडासा टाकून द्यायचा अर्धी मूठ शेंगदाणे, अर्धी मूठ काजू, थोडंसं खोबरं टाकायचं. जर तुम्हाला आलं लसूणची पेस्ट आवडत असेल तर ती पण टाकायची. येथे बाकीच्या व्हेजिटेबल माझ्या मुलांना आवडत नाही, त्याच्यामुळे मी ते स्किप करून घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भरभरून व्हेजिटेबल त्याच्यात ॲड करू शकतात. येथे टाकला मी बिर्याणी मसाला अर्धा चमचा, थोडासा किचन किंग मसाला टाकला, मिक्स करून घेतला. जर तुमच्याकडे हे मसाले नसतील तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा सांबार मसाला टाकला तरी चालेल, कोणताही छोले मसाला टाकला तरी चालेल, मॅगी मसाला टाकला तरी चालेल, नसेल तर आपला घरगुती मसाला टाकला तरी चालेल. मसाल्याला 2 मिनटं परतवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे भिजलेला तांदूळ. कोणताही तांदूळ असू द्या, त्याला भिजवायचा आहे पहिले 7-8 मिनटं तरी भिजवायचा. तो टाकून द्यायचा, त्याच्यातलं पाणी तसंच टाकून द्यायचं. सोयाबीनच्या वड्या टाकून द्यायच्या. जर आपल्याला वाटलं की तांदूळ एवढ्या पाण्यात व्यवस्थित शिजून जाईल तर वरून पाणी टाकायची गरज नाही, परंतु मी इथे थोडं गरम पाणी करून नंतर टाकलं होतं. जर आपल्याला वाटलं की आता इथे एवढ्या कमी पाण्यात तो शिजणार नाही तर पाणी गरम करायचं आणि ते टाकायचं. थोडंसं म्हणजे तांदूळच्या थोडंसं अर्धा पेरू लेअर आली पाहिजे पाण्याची, तितकं म्हणजे अगदी मऊसूद होतो भात. आता अशा वेळेस मी याच्यात पाणी टाकलेलं आहे आणि झाकण ठेवून दिलं. 5 मिनटं कमी आचेवरती मस्त तांदूळला शिजवून घेतलेला आहे भातला मस्त.
आणि आता मिक्स करून द्यायचं आहे. तरी मला इथं वाटतंय थोडा कच्चा आहे, त्याला थोडंसं वाफेवर होऊ द्यायचा, कारण की असं पाणी नको पाहिजे साईडला, आपल्याला टिफिनला द्यायचं आहे त्याच्यासाठी. आता अशा वेळेस मिक्स करून घेतला आणि त्याच्यात आमचूर पावडर टाकली. थोडीशी चिमूटभर आमचूर पावडर टाकायची, जेणेकरून चटपटीतपणा त्या भातचा वाढतो. आता मिक्स करून घ्यायचं आहे त्याला पुन्हा आणि झाकण ठेवायचं. 3 ते 4 मिनटं त्याला मस्त वाफवून घ्यायचा, पुन्हा झाकण काढायचं. आता इथे पूर्ण पाणी भाताचं आटून गेलेलं आहे आणि भात अगदी मऊ सूत झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद करायची, त्याच्यात वरून कोथिंबीर टाकायची. आता मेन जो इंग्रेडियंट्स आहे तो आपल्या भाताची चव वाढवणारा आणि मऊ करणारा, लुसलुशीत करणारा म्हणजे साजूक तूप. वरून मस्त गावरानी साजूक तूप भात शिजल्यावरती टाकायचं. भातला हळुवारपणे मिक्स करायचा आणि मस्त आपला कढई पुलाव बनून तयार आहे. हे बघा, तांदूळ कुठलाही असू द्या, तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा. मस्तपैकी आपला पुलाव बनून तयार आहे. तुम्ही मुलांना इन्स्टंट तयार करून देऊ शकता. 15-20 मिनिटातच आपला मस्त पुलाव बनून तयार आहे. हा टिफिनला देण्यासाठी 3-4 तास किंवा 5 तास देखील असा सॉफ्ट राहतो. अगदी परफेक्ट असा आपला पुलाव बनून तयार झालेला आहे. कोणताही तांदूळ असू द्या, परफेक्ट 100% परफेक्ट असा शिजतो आणि मऊसूद लागतो. आणि मुलांना टिफिनला देण्यासाठी, घरात खाण्यासाठी तुम्ही हा भात नक्की बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा. एकदा तरी नक्की ट्राय करा. खूप सोपी रेसिपी आहे. बाय.